आपण पाहत आहात शिव भीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
नमस्कार. आज अ, वार्षिक स्नेहसंमेलन, पारितोषिक वितरण आणि अ, स्नेहसंमेलनाच्या शेवटच्या दिवसाच्या निमित्तानं अ, श्री गुरु बुद्धिस्वामी महाविद्यालय पूर्णाच्या सगळ्या मंडळानं मला निमंत्रित केलं होतं आणि विद्यार्थ्यांशी अ, मी जवळपास फार व्यापकपणे संवाद या निमित्तानं साधला. माझा संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. या सगळ्या एकूण कार्यक्रमामध्ये अ, तसं पाहता पूर्णा हा जरी एक महत्त्वाचं ठिकाण शहर असलं तरी हा तसा ग्रामीण भाग आहे आणि या ग्रामीण भागामध्ये ज्यावेळी विद्यार्थ्यांना पारितोषिकं दिली जात होती त्यावरून एक गोष्ट जाणवली की क्रीडा आणि कलात्मक दृष्टिकोनातून प्रचंड स्पिरिट असलेला विद्यार्थी पुण्यातल्या या ग्रामीण भागामध्ये आहे, जो राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरती येत्या काळामध्ये या मातीचा, महाविद्यालयाचा नावलौकिक करू शकतो. ही क्षमता या विद्यार्थ्यांमध्ये आहे आणि ग्रामीण भागातला हा विद्यार्थी प्रचंड क्षमता वर्धित आहे. त्याच्या क्षमतांना फक्त योग्य दिशा दाखवण्याचं काम अपेक्षित आहे आणि ते काम श्री गुरु बुद्धी अ, स्वामी महाविद्यालय त्या ठिकाणी करत असल्याचं अ, मला पाहायला मिळतं. ते एकंदरीत एकूण कार्यक्रमाच्या निमित्तानं मला जाणवलं.
तर विद्यार्थ्यांना काय आवाहन करणार इथून पुढं त्यांच्या करिअरसाठी?
या भागातल्या विद्यार्थ्यांना हेच आव्हान असेल की अ, इथे अ, ग्रामीण भागामध्ये विद्यार्थ्यांना एकेकाळी आपण पाहिलं तर अ, शिक्षणाच्या दृष्टीनं असंख्य अडचणी असायच्या, पण या महाविद्यालयाच्या वतीनं तुम्हाला एक चांगलं उत्तम दर्जाचं शिक्षण प्राप्त होतंय आणि चांगल्या संधी तुम्हाला आहेत. तुमच्याकडे प्रचंड क्षमता आहेत आणि ते स्टेज किंवा ते व्यासपीठ तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध होत आहे. तुम्ही त्या संधीचा या वयातच योग्य फायदा करून घ्या, कारण विन्स्टन चर्चिल म्हणायचे, संधी ही चोर पावलांनी येते, जाताना वाजत गाजत जाते. तुमचं हे वय आणि तुमचा हा उमेदीचा काळ ही संधी आहे तुम्हाला. ती संधी आता चोर पावलांनी आलेली आहे, तिला वाजत गाजत जाऊ देऊ नका, तिला वेळीच पकडा, या संधीचं सोनं करा आणि आयुष्याला सार्थकी लावा.
श्री गुरु बुद्धिस्वामी शिक्षण प्रसारक संस्था संचलित श्री गुरु बुद्धिस्वामी महाविद्यालयामध्ये आज अ, स्पंदन स्नेहसंमेलन दोन हजार चोवीस पंचवीसचा समारोप पार पाडले आणि त्याच्यामध्ये आजच्या जे अ, कार्यक्रमामध्ये गुणवंत विद्यार्थी सत्कार झाले आणि जे तीन दिवसापासून आमच्याकडे जे क्रीडा आणि सांस्कृतिक विभागामध्ये जे जे स्पर्धा घेण्यात आलेली होते, सर्व विजेत्यांच्या आज आमच्याकडे अ, बक्षीस वितरण झाले. आणि आजच्या समारोपामध्ये आम्ही श्री राहुल गिरी, अ, युवा अ, पुरस्कार प्राप्त व्याख्यात्यांना आमंत्रण केले होते. त्यांनी खूप छान विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले आणि आजच्या अ, ह्याच्यामध्ये अ, आमच्या महाविद्यालयाची जे सांस्कृतिक, क्रीडा आणि अकॅडमिक्स तिन्ही विभागामध्ये जे चढता आलेख आहे, जसं की आता न- नेमकाच आमच्या महाविद्यालयाचे दोन विद्यार्थिनी अ, राष्ट्रीय एकात्मता शिबिरमध्ये कर्नाटकमध्ये आता ते अ, सहभागी होण्यासाठी चाललेली आहे आणि आमचे सात लोकांनी राष्ट्रीय स्तरावर अ, खेळामध्ये त्यांनी आपला योगदान दिले आणि एन एस एसमध्ये, सांस्कृतिकमध्ये, ह्याच्यामध्ये आमचे लोकांनी योगदान दिले आणि आमच्या त्याच्या यशाबद्दल आमच्या महाविद्यालयाचे वरिष्ठ, कनिष्ठ, व्यवसाय अभ्यासक्रमातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना त्यांचे श्रेय जाते.
धन्यवाद.
धन्यवाद.